नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बाई नाही, तुम्ही हा घ्या ना, पालक. रणवरे ग्रुप आहे. बहिरट रुद्रा प्रशांत, मरळ अर्णव प्रदीप यांनी जरा पुढे यावं. शितोळे केदार विक्रम, कैवल्य नरेश, नाही फक्त पुढे यावं.
ढंडोरे. हा, तिला eighty point point eighty eighty four eighty four point eighty. Charvi Uday Bhosale, सा राजेंद्र साईराम, साईराम राजेंद्र या. आता या.
Atharva Durva Vishal Kondalkar eighty six percent. Anushree Vaibhav Patil eighty percent. Ishan Sachin Tawde eighty two percent. धन्यवाद सर. यानंतर
शलाका जीवन देशमुख, अभिनंदन स्वर्ण. मला वाटतं सर्व पुरस्कार देऊन झालेले आहेत.
भारतीय देशमुख मराठा मंडळ याचे स- संस्थापक, ज्यांनी ही संस्था स्थापन केली ती यशवंतरावजी धमाले देशमुख आणि पासलकर या सर्व तत्कालीन जे आज आपल्यात नाही त्यांच्या प्रती विनम्र श्रद्धांजली. सध्याचे जे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, आदरणीय विष्णुपंतजी पासलकर, सीमाताई जगताप, जेधे साहेब, इकडे आमचे जगताप साहेब, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आदरणीय दत्ताजी, आदरणीय रेखाताई माझ्यासमोर अनेक मान्यवर आहेत. खरं मी या कार्यक्रमाला आलो ते आमचे विजय बापू ढमाले, ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही अनेक वर्ष कलाक्षेत्रात थोडंफार काम केलं, आमचे दादा पासलकर. माझ्यासमोर अनेक मान्यवर आहेत, आमचे थोरात साहेब, सावंत साहेब आणि या ठिकाणी पण शिक्षण खात्यात ज्यांनी काम केलं ते अनेक लोक मला ओळखत असतील. मराठा महासंघात गेली अनेक वर्ष आमचे चुलते काम करायचे. मी अनेक व्याख्याने करिअर गायडन्सची मेळावे आम्ही घेतले. या कार्यक्रमाला आज करत आपण सर्वांनी बोलवलं त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. सीमाताई या आमच्या माजी वर्गबंधू शरदचंद्रजी काकडे यांच्या भगिनी, त्यामुळे त्यांच्या परस्पर त्यांच्या रिसोर्टवर एकदा जाऊन आलोय आम्ही. अशा सीमाताई अतिशय सुंदर, म्हणजे समाज कसा असावा, समाजाने काय करावं याचं अतिशय सुंदर वर्णन खरंच सीमाताईंनी केलं. मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं होतं सुरुवातीला, नंतर अध्यक्ष गेलं. अध्यक्षाचं फार अवघड असतं, शेवटी फार बोलता येत नाही कारण सगळेजण बोलून जातात. आणि मी म्हटलं मला आता वाटायला लागले विजय बापू मी खरंच ज्येष्ठ नागरिक झाले, तुम्ही अध्यक्ष पदावर बसवलं. आता कुठे एकसष्ट पूर्ण झाले, रिटायर होऊन तीन वर्ष झाले. शिक्षणाधिकारी कालावधीत काम करत असताना शिक्षक ते शिक्षणाधिकारी असा प्रवास ज्यावेळी झाला, म्हणजे मी पुण्यात तसं शहाऐंशी साली आलो, मी मूळ अहिल्यानगरमधला. पण समाजाबद्दल जे ताईंनी सांगितलं ते खरंच आणि किंवा सावंत सरांनी सांगितलं ते बऱ्याच वेळा आपले फुगवैद्य आणि भारतीय सर नेहमी असं म्हणायचे की समाज सुखी कधी होईल, जेव्हा एक दुसऱ्याचा होईल तेव्हा, किंवा समाज श्रीमंत कधी होईल, एक दुसऱ्याचा होईल तेव्हा. एक दुसऱ्याचा होणं जे आहे हे समाजात फार महत्वाचं असतं. म्हणजे मी दहावी पास झालो दादा, बारावीत पहिल्यांदा चप्पल घातली, बारावीत पहिल्यांदा एक ड्रेस मिळाला. आयुष्यभर कधी नवे कपडे मिळाले नाही. मी माझी व्यथा सांगायला थांबलो नाही, पण जेव्हा दहावी पास झालो तेव्हा जर मदत करणारा कोण भेटला तो पहिलं विचारायचा पोरगी करणार का, तर तुला मदत करतो पुढच्या शिक्षणात. अरे बाबा आताच कुठं ठरवलं माझं लग्न. पण एक बरे आताची परिस्थिती दादांनी मांडली, त्यामुळे बऱ्याच वेळा मी असं ज्येष्ठ नागरिकांना वगैरे सांगतो दादा की बरं झालं लवकर जन्म झाला, निदान पोरी तरी मिळाल्या.
तुझं घे पहिला काढून.
हा इकडे समोर सर झालं का तुमचं?
स्माइल स्माइल सगळ्यांचं, सगळ्याकडे बघा. रेडी? दादा शूटिंग चाललंय का?
हा शूट चालू आहे.
बरं ठीक आहे.
शूट होऊ द्या.
प्लीज प्लीज ताई, सगळ्यांना फोटो भेटतील. हा इकडे समोर.
फोटो आहे.
पाहुण्यांनी वाढवला आमच्या सोहळ्याचा तेजवंत राग. मनापासून मानतो आम्ही आपले आभार. प्रेरणेचे तुम्ही आहात दीपस्तंभ आभार. सर्वप्रथम मी भारतीय देशमुख मराठा मंडळ व देशमुख महिला मंडळ यांच्या वतीने आजच्या या प्रेरणादायी सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेल्या प्रत्येक मान्यवरांचे, पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणारे माननीय अनिल गुंजाळ सर, सहाय्यक सचिव एस एस सी बोर्ड पुणे, आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री दत्ता सावंत सर, उपसंपादक सकाळ पेपर, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहिला, आपले मनपूर्वक आभार. आपले विचार विद्यार्थ्यांना यशाकडे जाण्याचा मार्ग दाखवतील हे नक्कीच. निमंत्रित माननीय रेखाताई साळुंखे, निवृत्त पोलीस अधिकारी पुणे, आपली उपस्थिती कार्यक्रमात एक वेगळी ऊर्जा आणि शिस्त घेऊन आली, आपलेही मनापासून आभार. महिलांना असं वरती बसलेलं पाहून, सीमाताई असो त्या असो, त्यांना पाहून थोडं प्राऊड फील होतं ना आपल्याला, होतं ना सगळ्यांना, तसंच आज काहीसं होत आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी जिल्हाधिकारी साहेब माननीय श्री रवींद्र जगताप साहेब, की जे या संस्थेचे सभासद देखील आहेत, ते आज इथे उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. या कार्यक्रमाची यशस्वी आखणी करणाऱ्या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांचे, संयोजकांचे आणि विशेषतः परिश्रम घेतलेल्या महिला मंडळाच्या सदस्यांचे मनपूर्वक आभार.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.